तेव्हा नदीचं पाणी असतं, पण त्या व्यतिरिक्त आंबेगाव, हिंगणे, विठ्ठलवाडी, घाई, नरे या सगळ्या जांभूळवाडीचा जो तलाव आहे त्या भागातून येणारं सगळं पाणी आणि त्यातनं येणारा जो कॅचमेंट एरिया आहे, त्या सगळ्या कॅचमेंट एरियाचा जर विचार केला तर जो विसर्ग धरणातून येतो त्याच्यात किमान दहा हजार क्युसेकची वाढ होते.
कुठला विषय नाही. प्रकार येणार तर होता येईल.
तर ह्या सगळ्याचा.
नाही, मला तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये महानगरपालिका आणि इरिगेशन याची लोक इकडे येतील, कळलं का? जेव्हा ते येतील त्यावेळेला हा विषय तुम्ही त्यांच्या कानावरती घाला. आणि त्यानंतर मी त्यांच्याशी बोलतो. त्या प्रोजेक्टवरती पुण्यामधले जे नागरिक, तज्ज्ञ नागरिक आहेत यांची एक समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच पुढचा कार्यक्रम होईल, पुढची डेव्हलपमेंट होईल, तोपर्यंत ती होणार नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भिंती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेलेली आहे. तर त्याच्यामुळे या चार पाच गोष्टी महत्वाच्या झालेल्या आहेत. जी दोन मुलं गेली, ज्यांना शॉक बसला आणि दोन मुलं गेली, त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेली ती काही ती कधी परत नाही येऊ शकत, परंतु त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी मदतीसाठी म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये दहा दहा लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवलाय. तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर त्यांच्यापर्यंत ते तो चेक त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर त्यातला एक जो त्यांचा भाऊ होता, जो बरोबर तिकडे होता, त्याच्या त्याला देखील सरकारी कुठच्या तरी खात्यामध्ये नोकरी संदर्भामध्ये त्याचा पण विषय हा काल मार्गी लागलेला आहे. एवढी माहिती देण्यासाठी म्हणूनच फक्त एवढं मी आपल्यापर्यंत आलो, दुसरं मला काही सांगायचं नाही. ठीक आहे.